नमस्कार मित्रांनो, सुरज चव्हाणचा zapuk zupuk हा चित्रपट 25 एप्रिलला सर्वत्र प्रदर्शित झाला. जेव्हा चित्रपटाचा ट्रेलर आणि टीजर प्रदर्शित झाला होता तेव्हापासून चाहत्यांमध्ये या चित्रपटाबद्दल उत्सुकता पाहायला मिळत होती. मात्र आता सध्या एका न्यूज रिपोर्टनुसार सूरजच्या चाहत्यांच्या संख्येच्या मानाने या चित्रपटाचे कलेक्शन खूपच कमी आहे. झापूक झुपूकची ओपनिंग अतिशय संथ झालेली. बॉक्स ऑफिसवर हा चित्रपट पहिल्या दिवशी फारच कमाई करू शकला नव्हता. शनिवारी आणि विशेषतः रविवारी या चित्रपटाच्या कमाईत वाढ होईल असं म्हटलं जात होतं. मात्र आता तेही चित्र साफ खोटं ठरलं आहे. या चित्रपटाची 3 दिवसाची कमाई 1 कोटीहून कमीच आहे. स्नॅकनील या वेबसाईटने दिलेल्या आकडेवारीनुसार सूरज चव्हाणच्या झापूक झुपूकने भारतात 24 लाख रुपयांचे कलेक्शन केले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी देखील zapuk zupuk चित्रपटाने 24 लाखाची कमाई केली होती. आता रविवारी म्हणजेच तिसऱ्या दिवशी झापूक झुपूकने किती कल्ला जमवला याची आकडेवारी समोर आली आहे. रविवारी या चित्रपटाच्या कमाईची आकडेवारी वाढेल असं वाटलं होतं, मात्र असं झालं नाही. त्याच्या उलट घडलंय. आधीच्या दोन्ही दिवसांपेक्षा तिसऱ्या दिवशी कमाईत घट झाली आहे. या चित्रपटाने रविवारी फक्त 19 लाखाची कमाई केली आहे. या चित्रपटाची 3 दिवसाची कमाई फक्त 67 लाख रुपये आहे. झापूक झुपूकच्या टीमने अधिकृत आकडेवारी अद्याप शेअर केली नाही आहे.